हा पाठीमागे जो जनसमुदाय दिसतोय तो आहे महायुतीचा उमेदवार नारायण राणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी लोटलेला जनसागर. खरं म्हणजे हा कमळसागर म्हणावा लागेल. 1, 2, 3, 4 गावांचं जवळपास मोदी यांना पाठिंबा दिल्यामुळे, दिनशेठ पाटील यांना सुद्धा इथं राणे यांच्या विजयासाठी इथं रॅली केलेली आपल्याला दिसून येत आहे. आणि मोठ्या संख्येने आपण बघितलं तर इथं जनसमुदाय दिसून येतं. संपूर्ण बघितलं आपण तर भगवामय वातावरण, भगवा वातावरण जे आहे ते कमळाचं आहे इथं विशेष सांगता येईल. आणि कमळ सागर खऱ्या अर्थानं फुलला आहे इथं रत्नागिरीमध्ये हे दिसून येत आहे. हे शक्ती प्रदर्शन जे आहे ते नक्कीच विरोधकांना थोडंसं आत्मचिंतन करणारं, या लोकांच्या हृदयामध्ये मनामध्ये भीती पुरवणारं अशा प्रकारचं हे शक्ती प्रदर्शन आहे. आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहामध्ये, अलोट उत्साहामध्ये आहे, अलोट जनसागरामध्ये नारायण राणे जे आहे
रायगड नक्कीच या विजयाचीच नांदी म्हणावी लागेल.
सुद्धा इथं आपणास दिसून येत आहे.
भावी खासदार माननीय नारायणराव राणे साहेब, आपण आगे बढ़ो, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
सौभाग्यवती नीलमताई राणे साहेब या सुद्धा रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्यांच्यासोबतच त्यांचे सुपुत्र आमदार नितेश राणे, माजी खासदार निलेश राणे, सोबतच शिवसेनेचे नेते शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर असतील म्हणा किंवा मुख्यमंत्री उदय सामंत असतील म्हणा, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत असतील म्हणा, पालकमंत्री जितेंद्र चव्हाण यांच्यासोबत शेखर निकम राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार, त्याच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सिंधुदुर्गचे अमित नाईक, माजी आमदार प्रमोद जठार, माजी आमदार राजन
नारायण राणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भाजप, शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी, रिपब्लिकन महायुतीचा.
केणी, माजी आमदार इंद्रजित खोपटे यांच्यासह सगळे कार्यकर्ते झाडून इथं रत्नागिरीमध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसून येत आहे.
भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, रिपब्लिकन महायुतीतर्फे आज कोकणचे भाग्यविशाहीर नारायण राणे साहेब आपला उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत.
मोठा ताफा जो आहे तो इथं गाड्यांचा आपल्याला दिसून येत आहे. जवळपास सिंधुदुर्ग जिल्ह्यातून हजारहून अधिक गाड्यांचा ताफा इथं रत्नागिरीमध्ये दाखल झाला होता आणि हजारो गाड्यांमधून राणेंचे कार्यकर्ते असतील किंवा राणेप्रेमी जे असतील, भाजपाचे कार्यकर्ते असतील, महायुतीचे कार्यकर्ते जे असतील ते इथं सहभागी झाले होते हे आपणास दिसून येत आहे.
प्रचंड संख्येने आपण उपस्थित राहिल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.
आणि बघतोय आपण तर रॅलीमध्ये पूर्णतः मोठा उत्साह जो आहे तो आपणास दिसून येत आहे.
ही रॅली जी आहे ती भाजपाच्या विजयाची नांदी ठरेल अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो सुद्धा इथं भाजपच्या नेत्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि मोठ्या संख्येने खऱ्या अर्थानं कमळसागर इथं रत्नागिरीमध्ये फुललेला आपल्यास दिसून येत आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, Ratnagiri.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.